यहोवा देवाने ज्याला अभिषिक्त केलेला असा करूब म्हणजे पवित्र आत्मा, त्याने पाप केल्यामुळे त्याचा अग्नी काढून यहोवा देवाने त्याला पृथ्वीवर टाकून दिले. यहेज्केल अध्याय 28 ओवी 11 ते 19. यहेज्केल याच्याकडे यहोवा देवाचे वचन आले. ते म्हणाले, मनुष्याच्या मुला, सोरेच्या राजाविषयी विलाप कर, कारण ज्या करुबाला मी त्याच्या पापामुळे जमिनीवर टाकले आहे त्या करुबाने राजाला फसवले आहे. व त्याला सांग, प्रभू यहोवा देव सैतानाविषयी असे म्हणतो, तू पूर्णतेची मुद्रा प्रदर्शित करतोस, तू ज्ञानाने व शोभेने भरलेला होतास. एदेन जो देवाचा बाग त्यात तुला ठेवले होते. प्रत्येक मोलवान पाषाण म्हणजे लाल, पुष्कराज, हिरा, लसणा, गोमेद व यास्पे, नीलमणी, पाच व माणिक व सोने तुझे आच्छादन असे तुला उत्पन्न केले. त्या दिवशीच तुझ्यासाठी डफ व पोवे हे निर्माण केले. तुला अभिषेक्त करून पाखर घालणारा करूब म्हणून यहोवा देवाने तुला स्थापिले. तू यहोवा देवाच्या पवित्र पर्वतावर होतास. तू अग्निपाषाणामध्ये हिंडत हिंडत फिरत होतास. तुला अस्तित्वात आणले गेले त्या दिवसापासून जेव्हा तू आपल्या मनात म्हटले की मी देव आहे असे म्हटल्यामुळे तुझ्यात अन्याय सापडला, तोपर्यंत तू आपल्या मार्गात माझ्या आज्ञा व नियमाप्रमाणे परिपूर्ण होतास. तुझा व्यापार फार असल्यामुळे लोकांनी तुझा मध्यभाग बलात्काराने भरला आहे आणि तू पाप केले आहे, म्हणून मी यहोवा देवाने तुला भ्रष्ट झालेला समजून माझ्या पर्वतातून तुला काढून टाकले आहे. आणि अरे पाखल घालणाऱ्या करुबा, तुला अग्निपाषाणातून काढून मी नष्ट केले आहे. तुझ्यामधील मी अग्नी काढला आहे. तुझ्या शोभेमुळे तुझे हृदय उंच झाले होते. तू आपल्या प्रभेमुळे आपले ज्ञान बिघडवीत आहे. यहोवा देव म्हणतो, मी तुला भूमीवर टाकून दिले आहे. मी तुला राजापुढे ठेवले आहे, अशासाठी की त्यांनी तुला पाहावे. तू आपल्या बहुत अन्यायाने व आपल्या व्यापाराच्या अन्यायाने माझी पवित्र स्थाने बाटवली आहेत. म्हणून यहोवा देवाने तुझ्यामधून अग्नी काढून टाकला आहे आणि त्यामुळे अग्नीने तुला खाऊन टाकले आहे. आणि जे तुला पाहतात त्या सर्वांच्या देखत मी तुला भूमीवर राखेत ठेवले आहे. लोकांमध्ये जे तुला ओळखतात ते सर्व तुझ्याविषयी विस्मित होतील व तू भय असा होशील.
तुला मी नष्ट करीन की ज्यामुळे तू पुन्हा कधीही अस्तित्वात असणार नाहीस. यहेज्केल अध्याय 10 ओवी 3, 4 व 18. जो मनुष्य आत गेला तेव्हा करूब घराच्या उजवीकडे उभे होते आणि आतले अंगण मेघाने भरले. मग यहोवा देवाचे तेज करुबावरून चढून घराच्या उंबरठ्यावर उभे राहिले. तेव्हा घर मेघाने भरले आणि अंगण यहोवाच्या तेजाच्या प्रभेने भरले. मग यहोवा देवाचे तेज घराच्या उंबरठ्यावरून निघून गेले व त्या करुबावर उभे राहिले. यहोवा देव करुबाला सुद्धा त्याने पाप केल्याबद्दल सोडत नाही, त्याला सजा देतो. त्यासाठी आपण यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळतो काय व शिकवतो काय? नाहीतर आपलीही परिस्थिती तशीच होणार आहे. म्हणून आपण माणसाने केलेले नियम न पाळता यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा व नियम व येशू ख्रिस्ताची पहिली आज्ञा पाळून यहोवा देवाला भजून त्याला संतुष्ट करूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.